ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 7 येथील गणेश चौक बोल्हेगाव तसेच आंबेडकर चौक येथील रस्त्याच्या कामासाठी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी भरीव निधी उपलब्ध करून दिलाय, अशी माहिती शिवसेना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांनी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अहमदनगरमधील बोल्हेगाव येथील गणेश चौक ते बोल्हेगाव रस्त्याची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली होती. मात्र महापालिका प्रशासनाकडे या प्रभागातील शिवसेनेच्या नगरसेवकांनी वेळोवेळी आवाज उठवला, निवेदनं दिली, तसेच ग्रामस्थांच्या वतीनं देखील रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. परंतु महापालिकेकडून केवळ आश्वासनच मिळत गेली, पण रस्त्याचं काम झालंच नाही. त्यानंतर याच प्रभागातील शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांनी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्याकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केली. त्यावर खासदार सुजय vikhe पाटील यांनी तात्काळ गणेश चौक ते बोल्हेगावपर्यंत रस्त्यासाठी 1 कोटी 50 लाख रुपये पर्यंतचा निधी उपलब्ध करून दिलाय. तर आंबेडकर चौक ते गांधीनगर या भागातील रस्त्याकरिता 2 कोटी 35 लाखाचा भरीव निधी उपलब्ध करून दिलाय. तर प्रभागातील अंतर्गत छोट्या मोठ्या रस्त्यांसाठी 1 कोटी 84 लाख रुपयांचा निधी देखील उपलब्ध करून दिलाय, अशी माहिती युवा सेनेचे आकाश कातोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तरी तो कमीच आहे. तरी ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती, जे बोलेगावला जाणारा रोड असेल, गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठे अंतर्गत कॉलन्यांअंतर्गत जे रोड असतील, ह्या रोडची गेल्या 4 ते 5 वर्षापासून भयानक अवस्था झाली होती. लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते. तर हे हाल अपेष्टा हे पाहणंसुद्धा स्थानिक आमच्यासारखे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते. कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होती. पण ह्या रोडकडं, ह्या भागाकडं पूर्णतः महानगरपालिकेने असेल, महापौरांनी असेल, आयुक्तांनी असेल, पूर्णतः गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली. तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं. या चित्रामधून एक माणूस पुढं आला, एक नेतृत्व पुढं आलं, ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार माननीय श्री डॉक्टर सुजय दादा vikhe पाटील. ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात 1-2 वेळा त्यांची व्हिजिट झाली. त्या व्हिजिटनंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मांडली. तर ह्या भागासाठी गेल्या 2 वर्षापासून सुजयदादांनी 1 कोटी 84 लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी, ड्रेनेजसाठी, गटरांसाठी त्वरित निधी उपलब्ध करून दिला. त्यातले काही कामं आम्ही करून घेतली, काही कामांच्या उद्घाटनं आमचे आज चालू आहेत. याचबरोबरीने जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडीत असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा 2 दिवसापूर्वी सुजयदादांनी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं. त्या रोडच्या डांबरीकरणासाठी, खडीकरणासाठी जवळपास 1 कोटी 50 लाख लक्ष रुपये प्लस GST असा या निधी उपलब्ध करून देण्यात आला रोडसाठी. त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा मानश्री खासदार सुजयदादांनी जवळपास 2 कोटी 35 लाख रुपये प्लस GST असा त्या रोडसाठी खडीकरण व डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी माननीय खासदार सुजयदादा vikhe पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक, बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार सुजयदादा vikhe पाटील असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी vikhe पाटील साहेब असतील, या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक 7 नागापूर बोलेगाव जो परिसर आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 100% सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे, ही ग्वाही देतो.
भारत एकनाथ वामन पाटील. गणेश चौक ते बोलेगाव हा रस्ता खराब असल्यामुळं काही धंदेवाल्यांनी धंदेसुद्धा बंद केले. ते आपले गाळ्यामध्ये छोटे मोठे धंदे जे होते ते सुद्धा बंद केले त्यांनी. धूळ किंवा ते रहदारी कमी, हा रस्ता टाळून दुसऱ्या रस्त्याने जाणारे लोक, त्याच्यामुळं धंदेसुद्धा चालत नव्हते. ह्या रस्त्यामुळं आत्ताच आपले कातोरे साहेबांनी जे सांगितलं, आम्ही पण स्वतः डोळ्यांनी पाहिलेले, महिला, लहान लहान मुलं त्या पाण्याच्या डबक्यामध्ये पडलेली आम्हीसुद्धा पाहिली जाताना येताना. अशी अवस्था ह्या रस्त्याची आहे. तर विनंती आमची का ह्या रस्त्यात होता होईन तेवढा लवकर व्हा. आम्हाला एक आशा सापडली बा सुजयदादा vikhe पाटलाकडून काही हा रस्ता होतोय. आम्हाला सर्व सिनियर लोकांना खूप आनंद झाला.
राव त्र्यंबकराव सूर्यवंशी सर, गणेश चौक, बोलेगाव फाटा.
आणि आज पाहतो आदरणीय खासदार साहेब, पालकमंत्री नामदार साहेब यांनी खूप प्रयत्न केला या परिसराकरता, बोल्हेगाव नागापूर या भागाकरता.
तुमच्या निमित्तानं दिसतो.
प्रत्यक्ष इथं राहत असताना असा अनुभव आला की गणेश चौक ते वरे आंबेडकर चौक हाही रस्ता फार खराब आहे. अनेक वेळा तिथंही पडतात. आणि परवाच माननीय खासदार साहेबांनी ह्याही रस्त्याचं काम हाती घेतलं, त्या निधी मंजूर केला. त्याचबरोबर तिथं असणारं ते माऊली मंदिर, त्याच्यापुढे सभागृहाचं कामसुद्धा आदरणीय श्री कातोरे साहेब, माननीय नामदार साहेब यांच्या सहकार्यातून तेही काम हाती घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये या परिसरामध्ये जाणारे शाळा आहेत, कॉलेज आहेत आणि लहान लहान संकुल आहेत, व्यापारी आहेत, यांच्याकरता सोयी होणार आहेत. व्हावं, त्यांना शुभेच्छा.
आपल्या बोल्हेगाव नागापूर परिसरातून शिवसेनेसाठी जवळपास 3 नगरसेवकांनी ह्या आपले जे मागचे महापौर राहिले शेंडगे त्यांच्यासाठी जवळपास 3 नगरसेवकांनी मतदान केलं. त्यांना ह्या गोष्टीची थोडी पण सुद्धा कीव नाही आली की बुवा आपल्याला ज्या 3-3 शिवसेनेच्या नगरसेवकांनी आपल्याला पाठिंबा दिला, ह्या 3 नगरसेवकांकडे बघून सुद्धा त्यांना कधी असं वाटलं नाही की ह्या भागासाठी जो आपण एकनाथ शिंदे साहेबांनी जो निधी दिला, शहर नगरविकास खात्याकडनं जे निधी आले की जो तो आपण ते निधी इथं वापरावा, त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ दिसला, त्यांना फक्त त्यांचं येणाऱ्या इलेक्शनला निवडून यायचं त्यांचं लक्ष दिसलं आणि त्याच्यामुळं त्यांनी हा सर्व निधी प्रशासनाला हाताला धरून, आयुक्तांना हाताला धरून हा पूर्ण हा निधी त्यांनी त्यांच्या वार्डामध्ये पळवलेला आहे. मी असं जाहीरपणे सांगतो, गेल्या ह्या निधी पळवल्यामुळं ह्या लोकांचं किती हाल झालेले आहे, हे हाल बघायला सुद्धा ते कधी इथं रोडवर आले नाही, कधी त्यांची जबाबदारी नव्हती का काही शहर आज महानगरपालिकेचे ते महापौर आहेत का फक्त त्यांच्या फक्त एका वार्डापुरते महापौर आहे, हे त्यांना लक्षात नाही आलं का त्यावेळेस. फक्त किरकोळ फक्त येणाऱ्या काळातल्या इलेक्शनला निवडून येण्याच्या मतलबापोटी त्यांनी ह्या एवढ्या 20 ते 30 हजार लोकांचं एवढे हाल गेल्या 3 ते 4 वर्षापासून केलेलं आहे. त्याच्यामुळं मी ह्या महापौरांचा, ह्या प्रशासनाचा आणि ह्या आयुक्तांचा जाहीरपणे निषेध करतो.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.